नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. फेरीवाला धोरणाशिवाय अतिक्रमण काढू नका, शिंदे सेनेचे मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन मोहिमेविरोधात शिंदेगट सेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी आक्रमक भूमिका घेतलेली असून मनपा आयुक्त यांना निवेदन देत ही मोहीम थांबविण्याची मागणी त्यांनी केली. दरम्यान फेरीवाला धोरण निश्चित करून त्यांची अंमलबजावणी होईपर्यंत गरिबांच्या जीवावर उठलेली ही अतिक्रमण मोहीम स्थगित करा, अन्यथा गाठ शिंदेगट शिवसेनेचे आहे, असा थेट इशारा त्यांनी मनपा प्रशासनाला दिला. जुने आग्रा रोडवर पोलिसांनी आणि मनपा अतिक्रमण पथकाने अचानकपणे केलेल्या कारवाईत एका गरीब भाजी विक्रेत्या महिलेला मारहाण झाल्याचा गंभीर आरोपी जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी केलेला असून धुळे शहरातील बेरोजगारीमुळे हजारो कुटुंब रस्त्यावर व्यवसाय करून पोट भरत आहेत. अशावेळी नियोजनशून्य कारवाईमुळे त्यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. रहदारीला अडथळा करणाऱ्या अतिक्रमणाला आमचा पाठिंबा नाही, पण पोटापाण्यासाठी रस्त्याच्या कडेला बसलेल्यांवर होणारा अन्याय शिंदेगट शिवसेना सहन करणार नाही, असा इशारा मनपा प्रशासनाला निवेदनाद्वारे आज शिंदे सेनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी जिल्हाप्रमुख मनोज मोरे, संजय वाल्हे यांच्यासह मोठ्या संख्येने भाजी विक्रेते उपस्थित होते.
आज तो सर्व विषय घेऊन ज्या म्हणजे तुम्ही इंग्रजांच्या काळामध्ये जसं काही घडत होतं, केव्हाही यायचं आणि आपल्या भारतीय नागरिकांवर हल्ले करायचे, त्यांना पळवून लावायचं, अशा भूमिकेतून काल मनपाच्या पथकाने आणि पोलीस प्रशासनाने या दत्त मंदिर ते नागोबारीवरच्या व्यावसायिकांवर हल्ला चढवला. त्याच्यामध्ये या ताई गंभीर जखमी झाल्या. यांना मारहाण करणाऱ्या आणि आरवाच्या भाषेत शिवीगाळ करणारे जे कोणी महिला कॉन्स्टेबल असतील त्यांना तात्काळ निलंबित करावं म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला, SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी देखील आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आज भीमस्मृती यात्रेमुळे SP साहेब तिकडे आहेत, ॲडिशनल SP साहेब तिथे होते. ते म्हटले की निश्चितपणे जे झालं ते चुकीचं झालं, त्याच्यावर कारवाई केली जाईल, असा शब्द ॲडिशनल SP साहेबांनी SP साहेबांच्या वतीने आम्हाला दिलेला आहे. त्याच्यानंतर कुठलंही फेरीवाला धोरण नसल्यामुळे आपल्याकडे काय होतं आहे की ठराविक ठिकाणी भाजीपाला व्यावसायिक असतील, फळ विक्रेते असतील, रस्त्यावर बसतात आणि त्याचा दाब या शहरावर पडतोय. एका ठिकाणी ती गर्दी होते. फेरीवाला धोरण निश्चित होत नाही तोपर्यंत कोणाला तुम्ही इथून हटवू शकत नाही, ही भूमिका शिवसेनेची आहे. मॅडमांनी सांगितलं की DCM साहेबांपर्यंत ते प्रकरण गेलेलं आहे. लवकरच आपण फेरीवाला धोरणची फाईल असेल ती माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगून ती करून घेऊ आपण. पण तोपर्यंत हे लोक जे काही हातावर पोट भरतायत यांची परिस्थिती अशी, त्या धोरणाला ठरवायला जर 2 महिने 4 महिने लागत असतील तर 2-4 महिन्यामध्ये यांच्यातले लोक मरून जातील उपासमारीने. अशी वेळ यांच्यावर येऊ नये, कारण यांची परिस्थिती अशी, सकाळी यांनी जर भाजीपाला धरून बसले, फळं धरून बसले, ती विक्री होईल, त्याच्यामध्ये सायंकाळी यांची चूल पेटणारे असे गोरगरीब लोक आहेत. जातीपातीचा कुठल्या धर्माचा इथे विषय नाही आहे, गोरगरिबाच्या पोटाला कुठल्या जातीपातीचा विषय नसतो. त्याच्यामुळे या लोकांवर जर काही अन्याय होत असेल तर शिवसेना ते कदापि खपवून घेणार नाही. म्हणून आम्ही आज मॅडमांना निवेदन द्यायला आलो. मॅडमांनी सूचना चांगल्या केल्या की आपण असं केलं पाहिजे, सर्वसमावेशक एक बैठक लावू SP साहेब आणि मॅडमांच्या नेतृत्वामध्ये. निश्चितपणे सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी येऊन ती बैठकीला संबोधित करतील, काही सूचना असतील त्या मांडतील. ते जेव्हा केव्हा होईल तोपर्यंत या लोकांना आम्ही उघड्यावर पडू देणार नाही. म्हणून यांनी आता मॅडमांना आम्ही विनंती करून आलो की या लोकांना तुम्ही जिथे आहेत, जिथे ते व्यवसाय करतायत त्या जागेवर बसून त्यांना व्यवसाय करू द्या. आणि मॅडमांनी देखील मूक संमती या विषयाला दिलेली आहे.